6 चेंडू विजयासाठी 7 धावांची गरज. शेवटच्या ओव्हरमध्ये दुसऱ्या पहिल्या सत्रात किती धावा आल्या? करण पाटीलने शेवटचं षटक टाकलं, त्यामध्ये त्याने धावा दिल्या 8. या धावा महत्वाच्या ठरतील या मॅचमध्ये. 6 चेंडू विजयासाठी 7. नवीन फलंदाज जयदास मात्र मैदानात दाखल झालाय. VINAY GAWAND अपेक्षा खूप आहेत. हा एक महत्वाचा खेळाडू आहे, ट्रम्प कार्ड आहे या टीमचा. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. 6 चेंडू विजयासाठी 7ची गरज. लोअर फुल टॉस बॉल कव्हरच्या दिशेने ढकललाय. थोडा क्षेत्ररक्षक पुढे होता, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न परंतु नाही, थांबवलं. फेक होते विकेट किपरच्या हातामध्ये. Compulsory chasing. 5 चेंडू विजयासाठी 6ची गरज. जयदास आणि सुभाष पहा मगासपासून शांत होते. हाच खरा क्रिकेटचा खेळ आहे, क्षणात बदलतो. जे इंद्रधनुष्याचे रंग 7, कित्येकदा समालोचकांना देखील मी ऐकलंय की सरड्यासारखा रंग बदलणारा हा खेळ, परंतु सरड्यालाही फिका पाडेल हा क्रिकेटचा खेळ. जो तुम्ही अंदाज बांधताना ते कधीच मैदानात घडत नाही, त्याच्या काही विपरीतच घडतं. असा हा क्रिकेटचा खेळ आहे, रंगताना दिसतोय या सरपंच आणि उपसरपंच चषकामध्ये. 5 चेंडू 6ची गरज. पुढे फटका, लॉंग ऑनला फिल्डर आहे, झेल घेतोय निर्भय पाटीलने, झेल घेतलाय. कहाणी में ट्विस्ट. 4 चेंडू आता विजयासाठी गरज 6 धावांची. पहा होता सामना कुठे, या सामन्यावरती पकड मजबूत होती. महागुरु मगरमिठी मारली होती श्रीकृष्ण नागझरीने, परंतु ती मगरमिठी लास्ट बॉलवरती शेवटच्या षटकामध्ये मगरमिठीला थोडी ढिली केली आणि आता मात्र दबाव वाढवलाय नागझरीवरती वलप संघाच्या VINAY GAWANDने. 4 चेंडू विजयासाठी आता गरज 6 धावांची. हा एंड गोलंदाजांचा आहे, अगोदरचा एंड फलंदाजांचा होता. मिनी वानखेडेची मजा काही औरच आहे. फक्त मरीन ड्राईव्ह कुठे ते भोलानाथ शेठ पाटील सांगा. 4 चेंडू विजयासाठी 6. काय सामना रंगतोय सध्याच्या घडीला. Very dangerous match. प्रेक्षक आपापल्या जागी आता उभे राहिलेत. रोमहर्षक सामन्याचे ते मात्र साक्षीदार होत आहेत. सरपंच आणि उपसरपंच चषकातील प्रत्येक सामना शेवटच्या षटकापर्यंत जातोय, शेवटच्या बॉलपर्यंत जातोय, कारण इथे प्रत्येकाला जिंकायचे. ही स्पर्धा अभिमानाची आहे, ही स्पर्धा सन्मानाची आहे, ही स्पर्धा परंपरेची आहे आणि ती जिंकण्यासाठी दोन्ही संघ अतोनात प्रयत्न करतायत. 4 चेंडू विजयासाठी 6. रोशन आलाय मैदानात. 51 झाल्यात, 57चं लक्ष.
ड्राईव्ह केलं, बॉल एक्स्ट्रा कव्हर मधून काढलाय, फील्डला आहे, डायरेक्ट हिट झाला नाही, फेक झाले. नॉन स्ट्रायकिंग एंडला पोहोचलाय बॅटर, स्ट्रायकिंग एंडला थ्रो हातातून चेंडू निसटतोय. 2 धावा. काय चाललंय? एक्स्ट्रा एक धाव इथे देण्यात आली. गडबड सध्या मैदानात. 2 धावा जोडल्या जात आहेत. दुहेरी धावसंख्येने स्कोर मात्र जाऊन पोहोचलाय 53 वरती. 3 चेंडू विजयासाठी 4. आयुष्यात तुम्ही कितीही फटके पहा, किती मोठमोठ्या मॅचेस पहा, चौकार षटकार पहा, परंतु ग्रामीण खेळासाठी सिंगल रन ही नेहमी डोकेदुखीच ठरलेली आहे. 3 चेंडू विजयासाठी 4. कंपल्सरी चेसिंग. VINAY GAWAND समोर रोशन. खोदून काढायचा होता हा यॉर्कर बॉल. VINAY GAWAND निर्धाव चेंडू टाकतोय. 6 बॉल 7चा हा सामना. 4 ओव्हर पर्यंत सहजरित्या हा सामना असं वाटत होतं श्रीकृष्ण नागझरी संघ विजय होतोय की काय, परंतु क्रिकेटचा खेळ आहे, कधी पलटी होईल याचा काही नेम नाही. 2 चेंडू आता विजयासाठी 4ची गरज. कंपल्सरी धावा करायची आहेत. काय सामना फिरवला विनय गावंडने. 3 बाईक उगाचच त्याच्या नावावरती नाहीयेत. ट्रम्प कार्ड आहे या संघाचा. 2 चेंडू 4ची गरज. थोडा थांबलाय, थोडा थांबलाय. महत्वाचा हा चेंडू आहे. कितपत धावा येणार? मिनी वानखेडे स्टेडियम वरती श्री गणेश क्रिकेट संघ वलप विरोधात श्रीकृष्ण नागझरी या दोन संघादरम्यानची लढत. 2 चेंडू विजयासाठी गरज आहे ती 4 धावांची. बाकुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न विनय गावंडने. हा देखील चेंडू टाकला इथे निर्धाव. Dot ball. 6 ball 7. VINAY GAWAND काय षटक टाकतोय, कमालीचं षटक. अंडर प्रेशर, दबावामध्ये ही केलेली कामगिरी विनय गावंड ऍक्शन रिप्ले मध्ये तुम्ही पाहतोय. हा चेंडू टप्पा पडला, वेगाने निघून गेला. 1 चेंडू विजयासाठी 4. पुन्हा तेच समीकरण. चौकार हवाय, चौकार हवाय. बरेच चर्चा चालू आहे. वलपचे सगळेजण उभे राहिलेत, नागझरीचे सगळेजण उभे राहिलेत. कोण जिंकेल हा सामना? प्रिडिक्शन कोणाचं खरं ठरेल, कोण विजय होईल? थोडं थांबा, खुर्चीवरती बसा, नाही तर फिल्डिंग करायला तुम्ही जाल. 1 चेंडू विजयासाठी 4. हा खेळच असा आहे, भावनिक खेळ आहे. मैदानात जे आहेत त्यांच्यापेक्षा मैदानाच्या बाहेरचे त्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व असतात. म्हणूनच म्हणतात चाय से ज्यादा किटली गरम. 1 चेंडू 4. VINAY GAWAND 6 ball 7. हे पहा सगळेजण उभे राहिलेत, हे सगळे वलपचे पाठीराखे आहेत. परंतु नागझरीसाठी देखील टाळ्या वाजवा, वलपसाठी देखील टाळ्या वाजवा, या स्पर्धेसाठी टाळ्या वाजवा. हा सामना तसा झालाय.
57चा पाठलाग करत असताना 50 धावा कुठल्या 4 षटकांमध्ये 6 बॉल 7 साठी झुंज द्यावी लागली, कारण विनय गावंड त्यांच्या समोर होता. एकटा नडलाय लास्ट ओव्हरमध्ये. 1 बॉल 4, करेल का धावा रोशन, मारेल का चौकार? महत्वाचा चेंडू, कोण विजय होणार? टाळ्यांचा कडकडाट होतोय दोन्ही संघांसाठी. रोशन निर्धाव चेंडू खेळलाय, परंतु लास्ट बॉल वरती आक्रमण केलं तर नक्कीच सामना विजय होईल. एक चेंडू, विजयासाठी 4ची गरज. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉल. विनय गावंडने रोमहर्षक विजय प्रस्थापित केलाय. 6 बॉल 7 धावा या पठ्ठ्याने वलपच्या ट्रम्प कार्डने स्टारने धावा वाचवल्यात. Well played Shri Ganesh Valap.
Thanks Kunal Date sir, Sameer Somne sir. आता जी लढत झाली या लढतीमध्ये रोमहर्षक लढत प्रेक्षकांच्या भेटीसाठी आली. एका बाजूला श्री गणेश क्रिकेट संघ वलप, वलप संघाने विजय संपादित केले, त्यांचं अभिनंदन. श्रीकृष्ण क्रिकेट संघ भारतदादा, आपण स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, तुमचा मनपूर्वक आभार.
क्या बात आहे महागुरु. चला हस्तांदोलन करण्यासाठी आपण आतमध्ये चला. आणि मॅन ऑफ the मॅचचा किताब जातोय तो विनय गावंडला आणि भोलानाथ शेठ पाटील या स्पर्धेचे आयोजन करते यांच्या वतीने विनय गावंडसाठी तब्बल 5000 रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. क्या बात आहे, काय सामना झालाय. It's really hard luck to Shrikrishna Nagzari. 4 over 50 धावा, 6 चेंडू 7. विनय गावंडने 6 बॉल.